ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. श्रीराम नवमीच्या पावन पर्वावर वर्धा नदीच्या तीरावर वसलेल्या अतिप्राचीन श्रीराम मंदिरात सकाळी पाच वाजता शेकडो श्रीराम भक्तांच्या उपस्थितीत प्रभात फेरी काढण्यात आली. यात रामनामाच्या धूनवर आधारित भजन, ढोल आणि मंजिऱ्यांच्या तालावर गात रामभक्त रामजींचा जय जयकार करत होते. ही प्रभात फेरी स्टेशन चौक, बसस्टँड चौक, आठवडी बाजार, भगतसिंग चौक, शनी मंदिर चौक, बालाजी मंदिर परिसरातून गांधीनगर, हरिराम नगर मार्गे परत हनुमान मंदिरात पोहोचली. सकाळी दहा वाजता युवा रामभक्तांनी शहराच्या प्रमुख मार्गावरून मोटारसायकल रॅली काढली, ज्यात ते जय श्रीरामचा जयघोष करत होते. दुपारी बारा वाजता श्रीराम मंदिरात भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या जन्मोत्सवात हजारो महिला पुरुषांची उपस्थिती होती. जन्मोत्सवानंतर संदीप ठाकूर परिवार यांच्यातर्फे उपस्थित भक्तांना भगवान रामजींच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सायंकाळी सात वाजता भव्य दिव्य शोभायात्रेचा प्रारंभ झाला. शोभायात्रा स्टेशन चौकात असलेल्या अतिजागृत चमत्कारी हनुमान मंदिरात पोहोचल्यावर येथे टिळक चौक परिसरात हजारो महिला पुरुष भक्तांनी हातात आरतीची थाळी घेऊन प्रभू श्रीराम आणि हनुमान यांची महाआरती केली आणि जोरदार आतिषबाजी करण्यात आली. शोभायात्रेत भगवान श्रीराम आणि रामायणातील प्रसंगांवर आधारित जिवंत आणि विविध देखाव्यांचा समावेश होता. मार्गात जागोजागी भाविकांकडून शीतल पेय, मसाला भात, साबुदाणा खिचडी, लाडू, लस्सी आणि आईस्क्रीमचे स्टॉल लावून वितरण करण्यात आले. शोभायात्रा बस स्टँड चौक, टेलिफोन एक्सचेंज चौक, ज्ञानोबा चौक, कुंभार मोहडा, आठवडी बाजार चौक मार्गे भगतसिंग चौकात पोहोचली, जिथे शोभायात्रेचे भगतसिंग बाल हिंद गणेश मंडळ परिवार यांच्यातर्फे श्रीराम मंदिराचे अध्यक्ष आणि सर्व सेवेकरी भक्तांचा हार दुपट्टा घालून सत्कार करण्यात आला आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले. गांधी चौक, महावीर चौक मार्गे शोभायात्रेची सांगता टिळक चौकात झाली. शोभायात्रेत सहभागी झालेल्या देखाव्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रशांत मेटे, उलट तपासणी न्यूज, पुलगाव.